Hey guys, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस होता हा janmashtamiचा आणि सकाळी लवकर उठून मी माझी घरातले कामं पूर्ण डन केली. ज्या दिवशी फेस्टिवल असतो ना, त्या दिवशी घरातल्या कामांचं मोठं टार्गेट असतं, कारण सर्वांचं जेवण बनवायचं, घर पूर्ण स्वच्छ करायचं आणि त्यानंतर देवपूजा करायची. हे सर्व काही घरातली कामं आपली डन झाली की मग जे मेन फेस्टिवल असतं त्याकडे आपण वळतो, कारण त्याला अभिषेकला वगैरे खूप टाईम लागतो. श्रावण सोमवार असो, नाहीतर janmashtami असो, नाहीतर गणेश चतुर्थी, तर अभिषेक वगैरे करायला खूप टाईम लागतो. म्हणून मग हे कामं आधी डन करून घ्यावी लागतात आणि मग नंतर अभिषेकसाठी बसावं लागतं. बाळकृष्णाचा इथे पंचामृतने अभिषेक डन झालेला आहे. आणि त्यानंतर बघा, जे नवीन वस्त्र मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवली होती, नवीन कपडे, तर ती मी इथे विअर केलेली आहेत बाळकृष्णाला. मुकुट जो होता लड्डू गोपालचा, तो थोडा बसवताना मला त्रास झाला, कारण तो मुकुट मी माझीच चूक होती, घेताना मी बघितलं नाही. त्यांनी खालच्या साईडला मुकुटमध्ये थोडी खोल जागा कमी केलेली होती, त्यामुळे वरचं जे बाळकृष्णाचं टोक होतं तर ते त्या मुकुटमध्ये व्यवस्थित बसत नव्हतं. त्यानंतर बघा, मी त्यांना सिंहासनावर बसवलं पूर्ण दिवसभर. आणि जसं असतं आपण त्यांना जन्मासाठी संध्याकाळी आपण त्यांना काकडीमध्ये आपण त्यांना ठेवत असतो आणि फुलांमध्ये आपण त्यांना रात्री ठेवत असतो, पण सकाळी त्यांना सिंहासनावर बसवायचं असतं. म्हणून मग सकाळी अभिषेक वगैरे करून नवीन कपडे घालून मी त्यांना दिवसभर सिंहासनावर बसवलं. त्यांची आरती, पूजा पाठ सर्व काही माझं व्यवस्थित प्रकारे पार पडलं. नशीब एवढं चांगलं होतं की त्या दिवशी मला गुलाबाची फुलंही भेटली, तर गुलाबाचं फूल मी त्यांना वाहिलं. आणि नंतर हे थोडंसं माझ्याकडे जी डेकोरेशनची प्लेट आहे तिलाही डेकोरेट केलं, त्यामध्ये थोडी कॅन्डल वगैरे लावली. हेच टार्गेट असतं की घर थोडं छान दिसावं आणि जिथे आपण डेकोरेशन केलंही तेही असं उठून दिसावं, म्हणून आपली काही ना काही वेगवेगळे प्रयत्न चालू असतात. तेच प्रयत्न माझे इथं चालू होते आणि छान प्रकारे मी सर्व काही डेकोरेट करत होती. अर्धं तर माझं रात्रीच होऊन गेलेलं होतं, अर्धं मी आता करत होती. आणि पूजा पाठ वगैरे माझं सर्व झालं, आरती झाली, भोग दाखवून झाले, सर्व झालं सकाळचं. आणि मग नंतर जो लेडीज प्रॉब्लेम असतो तोच मला झाला आणि माझं सर्व मन जे आहे ते पूर्ण नर्व्हस झालं की हे का, कशासाठी, म्हणजे डेटही नव्हतं आणि काहीच नव्हतं असं, पण तरीही ते तिथे घडून आलं आणि माहिती नाही का. तर मग नंतरची जी पूजा होती दिवसभराची, संध्याकाळची पूजा, ती पूर्ण मनीषने केली. इथे त्यांनी बाळकृष्णाला जन्मासाठी काकडीमध्येही ठेवलं, फुलांमध्ये ठेवलं, हे सर्व काम मनीषने केलं. थोडं मंत्र वगैरे पूजा सर्व काही संध्याकाळचं मनीषने केलं. पुढचीही पूजा त्यांनीच केली असती, पण त्यांना अचानक बाहेरगावी जावं लागलं, म्हणून पुढची रात्रीचे जो अभिषेक होता आणि रात्रीचं जे पाळण्यात टाकायचं काम होतं ते सर्व माझ्या फ्रेंड्सने केलं. त्यांनी नैवेद्यही दाखवला, नैवेद्य बनवून आणला, सर्व काही त्यांनी केलं आणि त्यासाठी त्यांचं thank you, thank you so much.
तर खूप हेल्प केली त्यांनी माझी त्या दिवशी, मला काहीच करू दिलं नाही. पूर्ण भोगही केले, अभिषेक केला, पाळण्यात टाकलं, त्याला पाळणा म्हटला, सर्व काही जसं मी करते त्या प्रकारेच त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान त्यांनी माझा हा कार्यक्रम पार पाडला. मी तर नर्वसच होती, माझं मन कशातच लागत नव्हतं, कारण तुम्हाला माहिती आहे मी ह्या दिवसाची वाट खूप आवडीने बघत असते. लड्डू गोपालवर माझी खूप काहीतरी वेगळी श्रद्धा आहे आणि मी खूप आवडीने ते सर्व करत असते आणि त्याच दिवशी असं हे कधीच होत नाही, पण ह्या वर्षी झालं. तर लड्डू गोपालच्या मनात तेच असेल कदाचित, तर ठीक आहे. पण माझ्या फ्रेंड्सने हा कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पाडला, तर त्यात मी खूप हॅपी होती. आणि ह्या अशा प्रकारे रात्री 12 वाजता लड्डू गोपाल पाळण्यामध्ये गेले आणि अशा प्रकारे आमचं janmashtami चा दिवस सेलिब्रेट झाला. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगत जा. आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.